loksabha निवडणुकीसाठी शिवसेनेकडून आठ उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. यामध्ये कोल्हापूर लोकसभेसाठी विद्यमान खासदार संजय मंडलिक यांचंही नाव आलेलं आहे. उशिरा का असेना त्यांचं नाव जाहीर झालेलं आहे. आपल्या सोबत आहेत संजय मंडलिक. काय सांगाल, खरं तर तुम्हाला उमेदवारी मिळणार की नाही मिळणार अशा पद्धतीच्या चर्चा होत्या, मात्र तुम्ही यावर ठाम होता की मलाच उमेदवारी मिळणार आणि ती मिळालेली आहे, काय पाहता?
मला पहिल्यांदा तुमच्या सगळ्या माध्यमांचा आभार व्यक्त करायचे आहे. आपण प्रश्न विचारलात की प्रचाराची सुरुवात कधी करणार. खरं म्हटलं तर प्रचाराची सुरुवात तुम्हीच केलेली आहे असं माझं मत मत आहे. कारण तुम्ही अनेक वेळा माध्यमातून दाखवलं संजय मंडलिक उमेदवार असणार का नाही, संजय मंडलिकांच्याबद्दल निगेटिव्ह रिपोर्ट आहे, संजय मंडलिक व्यवहाराला ठाम आहेत, संजय मंडलिकांना कोणत्याही परिस्थितीमध्ये उमेदवारी मिळणारच आहे, हा माझा निर्धार वारंवार तुम्ही माध्यमातून दाखवला आणि या कोल्हापूर जिल्ह्यातल्या मतदारांमध्ये पोहोचवला आणि लोकांना सुद्धा वाटलं की हा उमेदवार उभारणार आहे, निश्चितपणानं यशस्वी होणार आहे. आणि म्हणून उमेदवारीची अधिकृत घोषणा जरी आत्ता झाली असली तरी त्या तुमच्या माध्यमातून झाल्या दाखवल्यापासूनच सगळे मतदार माझ्या बाजून ठाम उभा राहिले, याचं श्रेय मी सगळ्या माध्यमांना देतो.
खरं तर दोन हजार एकोणीसला आमचं ठरलंय म्हणून सतेज पाटील यांनी तुमच्या बाजूनं तुमच्या मागणं खूप मोठी यंत्रणा लावलेली होती, आत्ता मात्र तुमच्या विरोधात ते असणार आहेत. एकूणच विजय सोपा होईल असं वाटतं?
फक्त एखाद्या लोकप्रिय घोषणेनं कोण उमेदवार यशस्वी होत नाही. जय जवान जय किसानपासून गरिबी हटावपर्यंत नारे आपण बघितलेले आहेत. प्रत्यक्षामध्ये त्यामध्ये कृती केल्यानंतर हे स्लोगन सगळे यशस्वी होतात. यावेळी कुठल्या स्लोगनपेक्षा जनतेनं आता ठरवलेलंच आहे की संजय मंडलिकला विजयी करायचं. त्यासाठी औपचारिकता बाकी होती उमेदवारीच्या घोषणेची, त्या औपचारिकता आता पूर्ण झालेली आहे आणि मग लोकांनी जो निर्धार केलेला आहे या निवडणुकीमध्ये सिद्ध करतील आणि मला प्रचंड मताधिक्याने विजयी करतील हा ठाम विश्वास माझा आहे.
खरं तर तुमच्या विरोधातले उमेदवार शाहू छत्रपती महाराज यांची महाविकास आघाडीकडून लवकरच उमेदवारी जाहीर झाली आणि ती प्रचारामध्ये त्यांनी आघाडी सुद्धा घेतलेली आहे. तुमची उशिरा जाहीर झाली आहे, त्यामुळं एकूणच या प्रचार यंत्रणेमध्ये तुम्ही त्यांना कशा पद्धतीने आता एकूणच सामोरं जाणार?
शाहू महाराजांची मुलाखत मी परवा बघितली. मला वाटते त्यांची स्वतःची फार मोठी इच्छा नव्हती, लोकांनी आणि कुठल्या तरी नेत्यांनी त्यांना उभारा म्हणून सांगितलं, ते उभारले आणि मग त्यांची उमेदवारी घोषित केली आणि त्यांनी प्रचाराची सुरुवात केली. ठीक आहे, पण आज मला माझ्या mahayuti च्या नेत्यांनी माझी उमेदवारी घोषित केलेली आहे आणि उमेदवारी घोषित केल्यानंतर आपल्याला वाटलं की ह्याला विलंब झाला, तर लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये आपण बघितल्यानंतर विलंब फारसा याला मानता येत नाही, कारण उमेदवारी अर्ज भरायला अजून वेळ आहे, उशीर आहे, अजून दहा बारा दिवसाचा अवधी आहे. त्या सगळ्या काळामध्ये उमेदवारी अर्ज भरल्यानंतर माघार छाननी झाल्यानंतर खऱ्या अर्थानं निवडणुकीचा तो काळ सुरू होतोय, त्या काळामध्ये प्रचारासाठी अजून भरपूर वेळ आहे.
तर संपूर्ण महाराष्ट्राचा विचार करता वंचित बहुजन आघाडीची मतं जी आहेत ती फार निर्णायक असतात. मागच्या वेळेलाही सुद्धा वंचितनं या ठिकाणी उमेदवार दिला होता, यावेळेला मात्र ती उमेदवार न देता शाहू महाराजांना त्यांनी पाठिंबा दिला, त्यामुळे काही फरक पडेल?
मी वंचित आघाडी असेल किंवा आणि इतर आघाडी असतील त्यांना काही मी कमी लेखत नाही, पण मागच्या निवडणुकीचा आपण उल्लेख केलात त्यावेळी माझ्या विरोधात वंचित आघाडीनं उमेदवार दिला होता, त्यांना चाळीस पन्नास हजारापेक्षा जास्त मतं पडली नाहीत. त्यामुळे महा वंचित आघाडीची फार मोठी ताकद आमच्या जिल्ह्यामध्ये आहे आणि ती माझ्या विरोधात जाणार आहे असा प्रश्न नाही.
गेल्या अनेक दिवसांपासून जेव्हापासून eknathshinde यांनी बंडखोरी करून त्या ठिकाणी वेगळा निर्णय घेतला, तुम्ही त्यांच्यासोबत गेला, तेव्हापासून एक शब्द जो आहे तो वापरला जातोय, विशेष करून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून याही निवडणुकीत त्या शब्दाचा वापर होऊ शकतो. या शब्दाला तुम्ही कसं टॅकल करणार?
शिवसेनेचे काही नेते शब्दप्रभू आहेत, ते वारंवार कुणाला गद्दार कुणाला खोके म्हणतात, त्याचबरोबर बेकायदेशीर सरकार असं बऱ्याच वेळा उल्लेख करतात. आता बेकायदेशीर सरकार असतं तर या प अडीच वर्षामध्ये एवढी विकासाची कामं झाली नाहीत नसती, आणि म्हणून हे गद्दारांचं सरकार नाही तर हे खुद्दारांचं सरकार आहे, हे एकनाथ शिंदे साहेबांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. प्रचंड असा विकासाचा निधी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये त्या निमित्तानं आलेला आहे.
शेवटचा प्रश्न की पुन्हा एकदा संजय मंडलिक हे लोकसभेचं मैदान मारतील असा विश्वास वाटतोय?
शंभर टक्के माझी खात्री आहे. याचं कारण म्हणजे मोदीजींचं देशातलं नेतृत्व, या राज्यामध्ये असलेलं एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व, मला असलेलं पालकमंत्री आमच्या मुश्रीफ साहेबांचं पाठबळ, धनंजय महाडिकांचं पाठबळ, संभाजी राजेंचं पाठबळ, आबिटकर आबिटकर साहेबांचं पाठबळ, माजी आमदार प्रकाश राजेश क्षीरसागरचं पाठबळ, राजेश पाटील साहेबांचं पाठबळ, चंद्रदीप नरकेंचं पाठबळ आणि आत्ताच आपल्याबरोबर बोलत असताना आदरणीय चंद्रकांत दादा माजी पालकमंत्र्यांचा फोन आला होता. या सगळ्या जर लोकांचा पाठबळाचा विचार केला तर माझी बाजू उजवी आहे आणि निश्चितपणाने मी यशस्वी होणार याचा माझा विश्वास आहे.
खरं तर या ठिकाणी पाहिलं की हे सरकार जे आहे ते गद्दारांचं नसून खुद्दारांचं सरकार आहे अशी प्रतिक्रिया जी आहे ती उमेदवारी मिळताच संजय मंडलिक यांनी दिलेली आहे. त्याच पद्धतीनं शंभर टक्के यंदाचं लोकसभेचं मैदान ही मीच मारणार अशा पद्धतीची भूमिका त्यांनी या ठिकाणी मांडली आहे. जावेद तांबोळी, महासत्ता, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.